आहे. 2 दिवसापूर्वी म्हणजे जवळजवळ 27 हे संपूर्णतः बंद करण्यात आलेले आहेत. येत्या 2 दिवसामध्ये अजून दोन आहेत. या भांडूपमध्ये पाच प्रवासी मार्ग आहेत, त्यापैकी चार प्रशासनाच्या माध्यमातून बंद करण्यात येत आहेत आणि उरलेला एक जो प्रवासी मार्ग आहे, प्रवासी वाहतूक या बेस्ट प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्याच्या विरोधामध्ये उपस्थितीमध्ये यांच्या नेतृत्वात या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे. मी तमाम नागरिकांना विनंती करतोय की आपणही या बसचा प्रवास या भांडूपमध्ये जर बंद होणार असेल तर नागरिकांनी आपल्या घरात सर्व भांडूपकर जनतेने या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आंदोलनामध्ये सहभागी होऊन जर तुम्ही प्रवासाचे अधिकार तुमच्याकडे ठेवत असाल तर तुम्ही आम्हाला घरपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी कोणत्या पद्धतीनंच या मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारची बस चालवू शकतं, अन्यथा कुठल्याही प्रकारची बस वाहतूक प्रवाशांना घेऊन करायला या ठिकाणी परवानगी नाहीये. मग जर परवानगीचे अधिकार तुमच्याकडे असतील तर उद्या जे प्रवासी वाहतूक आपणच सर्वजण आहात, आपले कुटुंबीय आहेत, आपल्या माता भगिनी आहेत, आपली मुलं आहेत, या जी या ठिकाणी शिक्षणासाठी भांडूपच्या बाहेर जातात, त्या ठिकाणी नोकरी धंद्यासाठी आपण भांडूपच्या बाहेर जात असतो. त्यानंतर.